ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला प्रतिमा, रविराज आणि सायली घरी आले नसल्याने घरात सगळे चिंता व्यक्त करत असतात. ॲक्सिडेंटचे रिॲक्शन केल्यामुळे प्रतिमाच्या जीवाला पुन्हा एकदा धोका निर्माण होऊ शकतो अशी पूर्णा आजीला भीती वाटत असते. त्यामुळे ती अश्विनला सायलीला फोन लावून तिथे काय चाललं आहे विचार असं म्हणते. दुसरीकडे सायलीने फोनवर अर्जुनला सांगितलेलं असतं की तुम्ही लवकर घरी या, प्रतिमा आत्याबद्दल एक आनंदाची बातमी सांगायची आहे. हे ऐकताच अर्जुन लगेच घरी जायला निघतो. पण तितक्यात त्याला आठवतं की आपल्याला प्रियाच्या पायावरची जन्मखूण पाहायची आहे. पण प्रतिमाबाबतची आनंदाची बातमी हे शब्द ऐकताच प्रियाच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकलेली असते. त्यामुळे ती स्वतःच पायातली काच काढते आणि अर्जुनला घरी चल म्हणून हट्ट करते. ते ते लोक सुद्धा घरी येतात. तितक्यात सायली, प्रतिमा आणि रविराज सुद्धा घरी पोचलेले असतात. घडले असे वेगळे वेगळे प्रश्न विचारत असते. तितक्यात मागून पूर्णाई अशी हाक ऐकू येते. ती ऐकून आजीला अगदी भरून आलेलं असतं. कारण बावीस वर्षांनी ऐकलेला आवाज पुन्हा ऐकू आलेला असतो. आपण स्वप्न पाहतोय की काय असं तिला वाटू लागतं. प्रतिमा पुढे येते आणि पूर्णा आजीला मिठी मारते. समोर चाललेला प्रकार पाहून प्रियाची तर अगदीच घाबरगुंडी उडालेली असते. प्रतिमाचा आवाज पुन्हा आला म्हणजे आता आपल्याला नक्कीच जेलमध्ये जावं लागेल असं तिला वाटू लागतं. सगळेजण सायलीचा प्रयोग यशस्वी झाला म्हणून तिला कौ म्हणून तिचं कौतुक करत असतात. सायलीचा प्रयोग म्हणजे काय असा प्रश्न अर्जुन, प्रिया आणि चैतन्यला पडतो. प्रिया जाब विचारायला जाते पण रविराज तिला शांत करतात. घरात सगळेजण प्रतिमाला वाचा परत आली म्हणून खुश असतात. पूर्णा आजी तर प्रतिमाला काय काय आठवतं याबद्दल प्रश्न विचारत असते. प्रिया खूपच घाबरलेली असते. त्यानंतर सायली त्यांनी केलेल्या ॲक्सिडेंट रिॲक्शनबद्दल सगळ्यांना सांगते. त्यावर प्रिया बोलते की तेव्हा मी गाडीत होते, मग तिथे मी असली पाहिजे होती. तुम्ही मला न घेता हे नाटक कसं केलं? यावर रविराज तिला म्हणतो की तुला फोन केलेला पण तुला कॉलेजमध्ये एक्स्ट्रा लेक्चर अटेंड करायचं होतं. हे ऐकून प्रिया शांत बसते. त्यानंतर सगळेजण प्रतिमाला एक एक प्रश्न विचारू लागतात पण ती काहीच उत्तर देत नाही. तेव्हा सायली सगळ्यांना सांगते की त्यांची वाचा परत आली असली तरीही त्यांना मागचं काहीच आठवत नाही. हे ऐकून पुन्हा एकदा सगळ्यांना धक्का बसतो पण प्रिया मात्र खुश होते. तितक्यात डॉक्टर घरी येतात. त्या सगळ्यांना बोलतात की तुम्ही त्यांना असं एक एक भूतकाळातले प्रश्न विचारत राहिलात तर ते त्यांच्या प्रकृतीसाठी योग्य ठरणार नाही. पण प्रिया मात्र मुद्दाम मी तन्वी आहे, मी तुला आठवलीच पाहिजे असा हट्ट करत तिला त्रास देत असते. प्रतिमा तिच्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करते पण तरीही प्रिया तिला सोडत नाही. तिचा तो गोंधळ ऐकून प्रतिमाला चक्कर येते. तेव्हा घरातले सगळेच घाबरतात पण अश्विन तिला तपासतो आणि काळजी करण्यासारखं काहीच नाही असं सांगतो. थोड्या वेळाने अर्जुन प्रतिमाला तिच्या रूममध्ये नेऊन सोडतो.